नमस्कार, धाराशिव अपडेटच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये धाराशिव आणि इतर राज्यातील घडामोडी ज्या आहेत त्या आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती विधान परिषदेचे पक्षनेते ambadas danve यांच्या निलंबनासंदर्भातली. महाराष्ट्राच्या विधान परिषदेत काल गदारोळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी काल जो सभागृहात राडा केला होता त्या राड्यामुळे आज त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्यावरून महाराष्ट्रात काल विधान परिषदेत राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. यावरून अंबादास दानवेंनी प्रसाद लाड यांना शिवीगाळ केली होती. यामुळे गोंधळ उडाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. यानंतर आज भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी विधान भवनाच्या पायऱ्यावर बसून आंदोलन देखील केलं. अंबादास दानवेंनी माझी माफी मागावी यासाठी किंवा त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी लाड यांनी केली होती. तर चंद्रकांत पाटील यांनी देखील दानवेंच्या निलंबनाची जी ती मागणी केली होती. दानवे यांनी प्रसाद लाड यांच्याकडे पाहून सभागृहात अर्वाच्य पद्धतीने भाषा वापरली, यामुळे त्यांचं 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात यावं अशी मागणी जी आहे ती चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली होती. यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी जी आहे ती 5 दिवसांसाठी ambadas danve यांचं निलंबन केल्याची घोषणा केली. यानंतर सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आक्रमक झाल्याचं कुठेतरी पाहायला मिळालं होतं. उपसभापती नीलम गोऱ्हे या प्रकाराबद्दल बोलताना म्हणाल्या की गटनेत्यांच्या बैठकीला ambadas danve उपस्थित नव्हते, शिवाय कालच्या प्रकाराबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारची माफी देखील मागितलेली नाहीये. काल सर्वांसमोर हा प्रकार घडलाय. त्यांच्या पक्षाच्या नेते मंडळींनी या गोष्टीचा विचार करायला हवा. संबंधित व्यक्ती ही महिलांसमोर जर अशी भाषा वापरत असेल तर हे गंभीर आहे. महिलांना भविष्यात अशा ठिकाणी काम करणं हे अवघड होईल. त्यामुळे ambadas danve यांच्यावरती केली गेलेली ही कारवाई ही न्याय आणि उचित स्वरूपाची आहे असं नीलम गोऱ्हे म्हणाले. पाहूयात पुढची बातमी. नुकताच राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प हा अर्थमंत्री अजित पवार यांच्या वतीने सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात राज्य शासनातर्फे महिलांसाठी महत्वाकांक्षी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जाहीर झाल्यापासूनच चर्चेत आहे. या योजनेला अनेक शहरांमध्ये प्रतिसाद मिळतोय असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना शासनातर्फे महिन्याला 1,500 रुपये एवढी रक्कम देण्यात येण्याची घोषणा जी आहे ती करण्यात आली आहे. या योजनेचे अर्ज भरण्यास आता सुरुवात करण्यात आली आहे. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओमासे यांनी आता माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी अर्ज भरण्यासाठीचे ज्या तरतुदी आहेत किंवा ज्या गरजा आहेत त्यांची आता आपल्याला माहिती दिली आहे. जिल्हाधिकारी नेमकं काय म्हणतात ते पाहूया.
करावं. प्लस मुख्यतः ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार. काय नेमकी त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने जिल्ह्यात केली जाणार? आव्हान काय?
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी या बजेटमध्ये घोषित केलेली आहे आणि अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता शासनानं हे ऑनलाईन करण्याचा मानस जाहीर केला होता, परंतु अजून त्याला यायला लागण्यास वेळ आहे. त्यामुळे आम्ही ही जी योजना आहे त्या योजनेचे अर्ज ऑफलाईन घेण्यासाठी आमच्या तालुकास्तरीय एक संनियंत्रण समिती बनवली आहे. याच्यामध्ये SDO अध्यक्ष आहेत, तहसीलदार अध्यक्ष आहेत आणि BDO ग्रामीण भागामध्ये त्याचे सहअध्यक्ष असतील आणि मुख्याधिकारी शहरी भागामध्ये सहअध्यक्ष असतील. याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल या ठिकाणी किंवा मग शहरी भागामध्ये नगरपंचायत किंवा नगरपालिका या ठिकाणी आम्ही जे 2 पानाचा जो अर्ज आहे आम्ही तो सर्वांना त्याची कॉपी दिलेली आहे आणि पंचायत समितीमध्ये आणि मुख्याधिकारी कार्यालयामध्ये तुम्हाला तो फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. तर तो भरून त्याच्या साधारणतः 4 ते 5 डॉक्युमेंट आपल्याला ऑफलाईन स्वरूपात त्यांच्याकडे हे करायचे आहेत. आणि आमच्या लेवलला जे शासनानं आम्हाला काल जी VC झाली त्याच्यामध्ये सूचना दिल्या आहेत माननीय मंत्री महोदयांनी की ते ऑफलाईन स्वीकारून नंतर त्याच्या ऑनलाईन करण्याची प्रक्रिया सुरू होईल. तर पहिली यादी आम्हाला 15 जुलै रोजी जाहीर करायची आहे. त्याच्या अगोदरच आम्ही हे पात्र अपात्रतेचे आवश्यक असलेले यादी आम्ही ते प्रसिद्ध करत राहू. आणि याच्यामध्ये पूर्ण जे आमचे जे पूर्ण जे जिल्हास्तरावर असलेलं जे प्रशासन आहे त्याच्यामध्ये पूर्ण सगळ्यांना आम्ही इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि सर्व जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी मुख्यत्वे त्यांना जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट आहे आणि रहिवासी दाखला आहे, हे दोन्ही डॉक्युमेंट्स आपल्याला महसूल प्रशासनामार्फत मिळणार आहेत. तर त्यासाठी आम्ही तहसील तलाठ्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की गावनिहाय तुमचा इन्कमचं सर्टिफिकेट देण्यासाठी पुढच्या 2 ते 3 दिवसात कॅम्प आयोजित करावेत आणि हे जे त्यांचे जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा लवकरात लवकर आपल्या ज्या शासनाचं धोरण असतं त्याच्यामध्ये 15 दिवसामध्ये हा सर्टिफिकेट मिळतं, परंतु तात्काळ म्हणजे ज्या दिवशी येईल त्या 1-2 दिवसात तपासणी करून लगेच निर्गमित करण्याच्या सूचना आम्ही तहसीलदारांना दिलेल्या आहेत. कुठलीही अडचण निर्माण झाल्यास तहसीलदार, SDO किंवा मुख्याधिकारी आणि BDO यांच्याकडं आपण आपलं ही जी मागणी आहे किंवा कुठलीही अडचण आल्यास आणि आपण जास्तीत जास्त लाभार्थींना हा बेनिफिट देण्याचा आपण प्रयत्न करू. लाभार्थींना सूचना आहे की ह्याच्यामध्ये कोणतीही जे डॉक्युमेंट्स आम्ही दिलेले आहेत ते फोटो असेल, आधार कार्ड असेल, बँक पासबुकचा झेरॉक्स लागतंय, इन्कम सर्टिफिकेट आणि डोमासाईल सर्टिफिकेट, हे साधारणतः जे 5 महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, 5-6 आहेत, ते आपण सबमिट करावेत. आणि म्हणजे काय होतं, एकदा हे तुमच्याकडे डॉक्युमेंट असताना नसताना जर तुम्ही सबमिट केलं का ते रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळं सबमिट करतानाच तुम्ही सर्व आम्ही साधारणतः 5 ते 6 डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे, ते सर्व डॉक्युमेंटसह आमच्याकडे सबमिट करावी, म्हणजे आपल्याला इमिजिएटली तुमचं मंजूर करण्यास कुठलीही अडचण येणार नाही. धन्यवाद.
शिक्षकांच्या मागण्या यावेळी मान्य करण्याची मागणी या शिक्षक संघटनेच्या वतीने करण्यात आली. या राज्यव्यापी आंदोलनाची सुरुवात रक्तदानाच्या माध्यमातून करण्यात आली. शिक्षकांना पदोन्नती देण्यात यावी, जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्यात यावा, शिवाय शिक्षकांना अशैक्षणिक कामं देण्यात नको, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी या प्रलंबित मागण्यांवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी आता शिक्षकांच्या वतीने करण्यात आली आहे. शिक्षकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत त्या आता आपण जाणून घेऊयात.
काय सांगाल, काय आंदोलन आहे आज, काय मागणी?
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं आज राज्यव्यापी आंदोलन चालू आहे आणि हे आम्ही रक्तदानाच्या माध्यमातून करत आहोत. सर्वात प्रमुख मागणी ही आमची 28/12 जो शासन ज्याच्या वतीनं आम्हाला माध्यमिक शिक्षक बंधूंना जी पदोन्नती देत होती ते आता बंद झालेली आहे. याचबरोबर शिक्षकांना दिली जाणारी विविध शैक्षणिक जे अशैक्षणिक कामे आहेत ते आम्हाला नको आहेत. आमची एकच मागणी आहे की साहेब आम्हाला शिकवू द्या आणि हे शिकवत असताना आम्हाला जुनी पेन्शन हक्क जी संघटनेच्या आमची जी मागणी आहे की आम्हाला 2005च्या नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हक्क मिळणं आवश्यक आहे. तर अशा प्रलंबित मागण्या तुम्ही तातडीनं सोडवावं, जेणेकरून विद्यार्थ्याचं होणारं जे शैक्षणिक नुकसान आहे ते या ठिकाणी कुठेतरी बंद होईल.
पाहूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटातर्फे आज धाराशिवमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. रखडलेला पीक विमा लवकरात लवकर मिळवून द्यावा, पीक विमा भरण्याची तारीख जी 15 जुलै आहे ती वाढवून द्यावी, शिवाय RT संबंधीचा अध्यादेश शासनाने तात्काळ रद्द करावा. मागण्या मान्य न झाल्यास येत्या काळामध्ये तीव्र स्वरूपात जे ते आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने देण्यात आलेला आहे. या निवेदनात नेमकं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काय म्हटलंय ते आता आपण पाहूयात.
दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन दिलेत आम्ही आज. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार धाराशिव तालुक्याच्या वतीनं आम्ही आज आपला 2023-24चा जो पीक विमा आहे तो रखडलेला पीक विमा लवकरात लवकर मिळावा आणि खरं तर पीक विमा भरण्याची जी तारीख आहे 15 जुलै ही तारीख वाढवून मिळावी व सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आज आपल्या जिल्ह्याच्या आणि समग्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न आहे, जो खाजगी शाळाच्या संदर्भात जी RTEची परीक्षा आहे त्या परीक्षेचा संदर्भातला एक अध्यादेश शासनानं काढला आहे. तर तो खरं तर अध्यादेश एकदम कन्फ्यूज करणारा अध्यादेश आहे, जेणेकरून त्या कन्फ्यूज करणाऱ्या अध्यादेशामुळं आज ती प्रवेश प्रक्रिया रखडली, तर त्यामुळं हजारो लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान आणि खरं तर महाराष्ट्रातल्या सबंध पालक जे की आज खाजगी शाळामध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी शासनाने सवलत दिली RTE मार्फत, त्या सवलतीपासून खरं तर वंचित राहत आहेत आणि ती सवलत मिळावी आणि लवकरात लवकर त्या संबंधीचा एक विस्तृत आणि सगळ्यांना मान्य होईल असा सर्वसमावेशक अध्यादेश काढावा ह्याची एक मागणी केली आहे आम्ही. आजच्या विधानसभेत खरं तर सर्वांनी एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यावर सगळ्यांनी खरं तर जास्त हायलाईट केलं आहे, जो की खरं तर आपल्या धाराशिव जिल्ह्यासंबंधित खरं तर मला एक महत्त्वाचा प्रश्न वाटतो की आपल्या इथं खरं तर दुष्काळी भाग असल्यामुळं आपले जास्तीत जास्त तरुण हे स्पर्धा परीक्षेच्या मार्फत काम करतात. आज स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत पेपर फुटीचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गाजतोय. तर त्या संदर्भात आपल्या पूर्ण विरोधी पक्षातल्या नेत्यांनी खरं तर प्रमुखपणे माननीय रोहितदादा पवारांनी मागणी केली आहे की पेपर फुटी संदर्भात एक शासनाचा कठोर कायदा करण्यात यावा, जेणेकरून की इथून पुढच्या काळात आपल्यासारख्या सामान्य घरातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आणि एक सुरक्षितता वाटण्यासाठी, एक अभय वाटण्यासाठी एक चांगलं काम होईल आणि त्यामार्फत शासनाची पारदर्शकता लक्षात येईल. नाही, येणाऱ्या काळात खरं तर ह्या अधिवेशनाच्या काळात सर्व विरोधी पक्षांना ह्या सगळ्या मागण्या उचलून धरलेल्या आहेत. आम्ही त्या मागण्याला एक युवक म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सपोर्ट केलेला आहे. येणाऱ्या काळात जर आम्ही ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र स्वरूपात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.
पाहूयात पुढची बातमी. बीड येथील एक दाम्पत्य आपल्या चारचाकी वाहनातून जात असताना पारगाव शिवाराजवळ त्यांना 7 ते 8 चोरट्यांनी लुटल्याची घटना घडली आहे. या 7 ते 8 इसमांनी त्यांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम ही जी आहे ही असा एकूण जो मुद्देमाल होता तो जप्त केलेला आहे आणि ते चोरटे तिथून पसार झालेले आहेत. त्यांच्याकडील एकूण रोख 7,000ची रक्कम आणि एकूण 4,71,000 रुपयांचे 21 तोळे सोने अशी जी रक्कम होती, असा जो मुद्देमाल होता तो चोरट्यांनी पसार केलेला आहे. यावरून या व्यक्तीने दिलेल्या फिर्यादीवरून आता अज्ञात आरोपींविरोधात वाशी पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या dharashiv update या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.